मी हे जे Samarth success ortho food supplement जे आहे ते मी ह्या आजींना दिलं होतं. तर आजी मला सांगा, हे फूड सप्लिमेंट घेण्याच्या आधी तुम्हाला काय काय त्रास जाणवत होता?
मला जवळजवळ पंधरा वर्ष त्रास होत होता त्या. मी मणक्याचं ऑपरेशन केलं तरी पण मला त्रास होतच होता. रोज मुंग्या येणे, खाली वाकून न देणे कंबर.
काय काय त्रास होत होता?
मला म्हणजे स्वयंपाक झाला तर मी कधीच तापलेला तवा वायाला जाऊन नाही दिला. पोत्यात गुंडाळून कंबर शेकायची, गुडघे शेकायची. मला चालताना पाय असा वडीत चालावा लागायचा एक. खाली टॉयलेटला बाथरूमला बसता येत नव्हतं. म्हणजे बऱ्याच बऱ्याच काही गोष्टी होत्या.
ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही हे ज्यावेळी चालू केलं सप्लिमेंट, हे घेतल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
हो, मला पंधरा दिवसातच खूप चांगला फरक जाणवला. पाय बी माझा वडायचा ऑटोमॅटिक बंद झाला. त्याच्यावर मला बार घेतलेला माझा मला कळायला लागला, जाणवायला लागला. आणि मी आता चांगली सॉफ्टमध्ये चालते. सतत पहिली चालत होती तशी, आता नाही पाय वडावा लागत मला.
अच्छा, ठीक आहे. मग तुम्हाला काय वाटतं, हे जे फूड सप्लिमेंट आहे हे प्रत्येक व्यक्तीने घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे?
हो, खूप फायद्याचं आहे. पण आता ते प्रत्येकाने तसा विचार केला पाहिजे. डॉक्टर जाण्यापेक्षा हे चांगलं आहे ना, आयुर्वेदिक आहे. मग काय काय हरकत आहे घ्यायला? डॉक्टर प्रत्येकाने घ्यावं, प्रत्येकाने खावं. ज्याची त्याची ज्याची त्याची शरीराची ज्याची त्यांनीच काळजी घ्यावी. आता डॉक्टरपेक्षाही वरच्या नंबरचं औषध आहे असं माझं तरी मत आहे. मी ठरवले असं.
ठीक आहे. तर मित्रांनो, जसं आजीला फरक पडलाय, तिच्या हेल्थमध्ये फरक पडलाय, तिच्यामुळे मला ब्लेसिंग भेटले, तर मला असं वाटतं आपल्या कंपनीचं जे हे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट तुम्ही सगळ्यांनी वापरावं.
आणि.
ज्यांना ज्यांना त्रास होतोय त्यांनी सगळ्यांनी हे वापरावं अशा मी सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.